नाही आणायची मी दुपारच्या गतीवाला.
कुठं राहिला ह्या पोरी आई बाबांनी?
कानाला खडा भस्कन केवढा अंधार झाला बघ. एवढ्या अंधाराचं काय कुठं झालं तर?
मावशी.
अगं बाई, आत्याबाई.
कुठं राहिला होता ग पोरीनं तुम्ही? म्हणलं आज गडावर अडकला का काय?
नाही आत्याबाई, ते
तू आधी बेगीनं घरी जा. लहान बाळानं दिव लागणीच्या येळी बाहेर राहणं बरं नाही. म्या नर्स वैद्याकडे जाऊन येती, गुडघे दुखीचं औषध घेऊन येती.
का हो? आत्याबाई, तुम्ही असं करा, तुम्ही जा बाळाला घेऊन घरला, म्या घेऊन येते औषध.
अगं पर
आत्ता दुखऱ्या गुडघ्यानं कुणी गुडघेदुखीचं औषध आणायला जातंय हो मावशे, आणि ते बी एवढी धडकीसून असतानी.
नाही तर चंद्रे, तुझा आत्याबाई संगत.
हा. वय.
हा, मी आलेच.
वय.
आत्याबाई घ्या.
दे. ये ये ये, चल ग चंद्रे, चल.
वय.
जपून ग.
वय.
कोण आहे? कोण आहे?
भूताचा भाचा, या तळाचा याही सैतानाचा साडू हाम्या. तू कोण आहेस? बोल की.
महाराजांचा मर्द मावळा जिवाजीराव, त्यांची कारभारी नाही म्या.
तुझ्या त्या जिव्याला कच्चा खाऊन खोट थुकल कळायचं भी नाही.
ए डुकर तोंड्या, गडाव महाराज आणि घरी माझा धनी आहे.
आस परहित म्याच हाय की.
ए घे, आला माझा वाघ. धनी काय करतायसा?
लय भाबडी आहे माझी कारभारी. कशाला तिची केंडवणी करतायसा नाईक?
अगं भैया, नाईक.
<laughs>
पाय पडते मामनजी.
औषवंत बाळ. काय सुनबाई, स्वांग पक्क जमलं का नाही? <laughs>
असं अचानक कसं येणं केलं नाही?
जंजिऱ्याच्या टेहाळणीच्या कामगिरीवर निघायचंय.
कवा?
उद्याच फाट.
जी.
धनी, राहून जावा ना. बाळाचं बारसं बी नाही झालं अजून, तेवढं तरी करून जा.
मग नाईकासनी का नाही सांगितलंस मागा काढावं? का उद्या जाऊन थेट महाराजासनी सांगतीस? लेकराचं बारसं झाल्यावरच दादल्याला सोडून, तर तुमचं तुम्ही बघून घ्या स्वराचे बिराचे काय ते.
असं कुठं म्हटलं म्या?
मग कसं? लेकराचं लगीन थांबवून तानाजीराव कोंढाण्यावर चालून गेलते आणि ते
तुम्ही परत येणार आहे.
येणारच आहे. कोजागिरीच्या अदुगर येणार आहे. हान घेऊन सांगतो.
सुटली म्हणा,
हं?
सुटली म्हणा,
अरे पण
आधी सुटली म्हणा.
<laughs> सुटली.
सगुने, अगं म्या काय सांगती ते ऐक आधी. अगं लई हट करू नगस बघ.
आतेबाई, काय झालं हो?
काय सांगू तुला, अगं कांडण घेतलं होतं कराया, कुस गेलाय डोळ्यात.
अरे देवा, आता
आता काय यायचं ते येईल ती बाहेर.
आज कसं येईल बाहेर? अगं डोळा बघ कसा कुकवागत लाल झाला या.
बघू.
दिसतोय ना? अंगावर काढू नको सगुने, सांगून ठेवते. अगं देखा केला आणि डोळा गेला असं वायाचं.
काय बाय काय बोलतायसा मावशी?
घ्या सांगते कथा तर म्हण माझाच ताटा. अगं शेजारच्या गावात बोडका वैदू हाय, त्याला लई कसं बाय बघ, डोळ्यातलं बारीक सारीक किडूक मुडूक काढायचं.
हा आता नगभर कुस काढून घ्या, शेजारच्या गावात जाऊ वय ग.
मग
हिरे तू फकस्त आज दुपारच्या रतिबाला जाऊ नगस, हाताशी राहा जरा माझ्या.
हा हा,
संध्याकाळ पुतूर होतोय ब डोळ्यात धडका.
बरं आतेबाई.
हा काय ग, तोंड का पाडायलीस?
हा, नाही कुठं काय.
हं? एक डोळा बंद असला तरी दुसऱ्या डोळ्यान समद दिसतंय मला. काय झाले सांग.
ते दुपारच्या रतिबाचं समदं दूध थेट महाराजांच्या मुतपाखान्यात जाणार आहे.
हा
कोजागिरीचा मोठा उत्सव आहे ना गडावा.
वय वय.
आत्ता ग, आणि मग हे सांगणार कवा? नाही नाही, तसं असन तर तुला जावंच लागल मग.
नाही आत्याबाई, तुमचं आसन.
अगं महाराजासनी देव मानतीयस नव, मग देवाला निवद दावायची वेळ आली या चालून, आणि एका टीसभर कुसापायी ती घालवायची वय. हं?
नाही ना, नाही घालवायची ना, मग म्या काय सांगतो तेच करा. हिरे, तू दुपारच्या रातीबला जा गुमान, आणि सगुने तू शेजारच्या गावात जाऊन डोळ्यातलं कूस काढून घे. म्या माझ्या शिरप्याला पाठवते तुझ्या संग. आणि हे बघ, रातच्याला रानतुडवर येऊ नगस. इटुरायच्या रावळाला गत धरमशाळा आहे, तिथे रातच्याला मुक्काम करा आणि रामाच्या परी निघा.
हम्म.
कसं? आणि हिथं बाळाजवळ म्या आहे की. मला सांच्याला माझ्या बाचीच्या हळदीला जायचंय, परतावर तू येशीलच की काय, वय की नाही?
हां
अरे आणा आणा बेगीन, आणा आणा. हा न्या न्या न्या. आत आहेत वैद्य बुवा. हा न्या न्या. हा दमाना दमाना.
दादा, दादा काय झालं हो?
हा
कसला गोंधळ हो?
अहो ताई, जंजिराच्या मोहिमेवर काही शिलदार गेलते, त्यातले 2-3 गडी शत्रूच्या तावडीत गावले. कसे बसे निसटून आले हितवर. आता काय साधी सुधी मोहीम होती का तवा ती?
ओ वैद्यबुवा.
लई मोठी मोहीम पाहिलं ना वय, जबर जखमी झाल्यात, लई रागात व्हायला गड्यांचं.
जंजिरीच्या मोहिमे
हो ताई, हो ताई.
हो ताई, कुठे चाललात?
ते माझे धनी जीवाजीराव जंजिरीच्या मोहिमेवर गेल्या ते आणि ते
हा बघा बघा.
धनी कुठं आहेसा धनी तुम्ही? येणार होतात ना कोजागिरीच्या अगोदर.